तिसरा प्रश्न तुझा की नॉनव्हेज. बऱ्याचदा लोकांचं असं म्हणणं आहे की नॉनव्हेज नाही बाबा, नॉनव्हेजमुळे हार्ट अटॅक येतो. ओके, भारतामध्ये आपल्या काळी माती आहे, भाज्यांची अवेलेबिलिटी खूप आहे आणि भौगोलिक परिस्थितीनुसार आपल्याला भाज्या भरपूर अवेलेबल होतात आणि आपण शाकाहार प्रेफर करतो.
राइट. हां. बरोबर आहे. अवेलेबल होतात.
इंडिया सोडून तू बाहेर गेलास, 100% they are non vegetarian. Breakfast, lunch, dinner सगळं ते नॉनव्हेज खातात.
नॉन-व्हेज.
पण आपल्यात आणि त्यांच्यात फरक काय आहे? आपल्याकडे जे नॉनव्हेज बनवलं जातं, एक तर मुळातच ते आणल्यानंतर त्याच्यात ऑइल घालून शिजवलं जातं. जो मसाला आपल्याला बनवतो, आपण सगळे मसालेदार चमचमीत खाणारे इंडियन्स आहोत.
बरोबर आहे. हो, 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 हो. बरोबर.
त्याच्यासाठी भरपूर ऑइल, म्हणजे कांदा ऑइलमध्ये, तुमचा खोबरं ऑइलमध्ये भाजलं जातं वगैरे, आणि पुन्हा हे सगळं दुसऱ्या ऑइलमध्ये तडका देऊन मग ते केलं जातं. आणि हेच जर तू फॉरेन कंट्रीजमध्ये बघितलास तर ते एक तर ग्रिल खातात, बॉईल खातात, त्याच्यासोबत भरपूर फायबर्स घेतात, म्हणजे सॅलड भरपूर असतं, व्हेजिटेबल, फक्त पालक ते हे करून घेतील, शिजवून घेतील, कोबी टाकतील, लेट्यूज असेल, झुकिनी असेल.
हं, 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 हं. व्हेजिटेबल्स, सलाड भरपूर. कोबी त्यात टाकते.
म्हणजे आणि आपल्याकडे जर मटण थाळी, चिकन थाळी भेटली तर एवढूसा कांदा नाही तर एखादा टोमॅटो वगैरे असतो. So we are eating that, म्हणजे the way you are eating that non-veg, way you are prepare that non-veg, that is bad in India. कारण आपण जेव्हा नॉनव्हेज खातो तेव्हा त्याच्याबरोबर भरपूर एक तर ते बिर्याणीत जातं, नाही तर ज्या दिवशी नॉनव्हेज आहे, मी नेहमी एक भाकरी खाणार, आज मी दीड खाल्ली, मी दोन खाल्ली, का तर मला खूप आवडतं.
ओके. हं. नॉन-व्हेज.
त्यामुळे you are eating very less amount of protein with lots of carbohydrates.
हं.
आणि हेच जर तू फॉरेन कंट्रीजमध्ये जर बघितलं तर they are eating a protein but lots of fibers, की त्यांच्यामध्ये मिनरल्स, विटॅमिन्स, प्रोटीन्स जे शरीराला गरजेचं आहे ते तिथं जास्त जाते. आणि आपल्याकडे खूप प्रोसेस केल्यामुळे मुळातच नॉनव्हेजला स्वतःच एक ऑइल आहे, तर त्याच्यात आणखी ॲडिशनल खूप ऑइल घालून तुम्ही मग ते जिभेला पॅलेटेबल आहे, पण ते शरीराला चांगलं नाही.
राइट. येस, येस. नाही, नाही, नाही. बरोबर.
म्हणजेच म्हणून मी पेशंटला सांगते की कसं बनवायचं नॉनव्हेज हेही आम्ही पेशंटला समजून सांगत असतो.
म्हणजे आपल्यात एक म्हण आहे, "चारण्याची कोंबडी बारण्याचा मसाला."
हां, एक्झॅक्टली.
हा तो प्रकार आहे, की चारण्याची कोंबडी हानिकारक नाहीये. तो बाराण्याचा मसाला तुमच्यासाठी हानिकारक आहे.
मसाला, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.